छत्रपती Shivaji Maharaj म्हणजे महाराष्ट्राचं आराध्य दैवत. या महान पुरुषाबद्दल जितकं जाणून घ्यावं तितकं कमीच आहे. शिवरायांचा इतिहास पाहत असताना अनेकांना एक प्रश्न पडतो, शिवरायांच्या नंतर पुढे काय झालं, कुणी कुणी राज्य केलं आणि आज सातारा आणि कोल्हापूर या ठिकाणी दिसणारी छत्रपतींची दोन घराणी यांचा इतिहास काय आहे? तर आज आपण व्हिडिओमध्ये छत्रपती Shivaji Maharaj ते उदयनराजे आणि संभाजीराजे इथपर्यंतचा इतिहास पाहणार आहोत. शिवाय या 300 वर्षात झालेल्या घटना तह हे सुद्धा पाहणार आहोत. सन 1680 साली शिवरायांचं निधन झालं. छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती राजाराम महाराज हे त्यांचे पुत्र. शंभूराजांच्या आई सईबाई आणि राजाराम महाराजांची आई सोयराबाई होते. शिवरायांच्या मृत्यूनंतर शंभूराजे स्वराज्याचे दुसरे छत्रपती झाले आणि ते राज्यकारभार पाहू लागले. शिवरायांच्या नंतर जवळजवळ 9 वर्ष त्यांनी स्वराज्य राखले. औरंगजेबाच्या आक्रमणांना उत्तरे दिली, पण शेवटी 1689 साली औरंगजेबाने त्यांना कैद करून त्यांची हत्या केली. शंभूराजांनंतर त्यांचे पुत्र शाहू आणि पत्नी येसुबाई यांना औरंगजेबाने कैद केले. शंभूराजांच्या मृत्यूनंतर राजाराम महाराज थेट तमिळनाडूतील जिंजी येथे गेले. तेथून ते महाराष्ट्र आणि जिंजीचा कारभार रामचंद्रपंत अमात्य, संताजी घोरपडे, धनाजी जाधव यांच्या सहाय्याने चालवत होते. तेथे 8 वर्ष राज्यकारभार केल्यानंतर 1698 साली ते महाराष्ट्रात परत आले. त्यानंतर त्यांच्या मृत्यूपर्यंत म्हणजे 1700 पर्यंत ते महाराष्ट्रात होते. वयाच्या 30व्या वर्षी त्यांचा सिंहगडावर मृत्यू झाला. राजाराम महाराज यांच्या मृत्यूनंतर त्यांची पत्नी ताराबाई यांनी आपला मुलगा शिवाजी दुसरे यांना गादीवर बसून राज्यकारभार सुरू केला. ताराबाई या हंबीरराव मोहिते यांच्या कन्या होत्या. त्यांना महाराणी ताराबाई असंही म्हटलं जातं. इतिहासकारांच्या मते राजाराम महाराज यांना शाहू महाराज मुघलांच्या कैदेतून सुटून परत येतील आणि ते राज्यकारभार सांभाळतील असं वाटायचं. मात्र ताराबाई यांचं मत वेगळं होतं. हे राज्य नवं आहे, राजाराम महाराजांनी मिळवलं आणि टिकवलं आहे अशी त्यांची भूमिका होती. 1707 साली औरंगजेबाचा मृत्यू झाल्यानंतर शाहू महाराजांची सुटका झाली. आता शाहू महाराज आणि ताराबाई यांच्यामध्ये राजगादीवरून वाद सुरू झाला. शाहू महाराज सुटून आल्यानंतर ताराबाईंच्या पक्षातले एक एक सरदार बाहेर पडून तिकडे जाऊन मिळू लागले. यामुळे शाहू महाराजांचं पारडं अधिकाधिक जड होऊ लागलं. अखेर धनाजी जाधव शाहूंच्या पक्षात गेल्यानंतर सर्व परिस्थिती पालटली. शाहू महाराजांनी ताराबाईंच्या ताब्यातील पन्हाळ्यावर हल्ला केला. त्यानंतर ताराबाई काही काळ रांगणा किल्ल्यावर गेल्या. 1708 साली शाहू महाराजांची साताऱ्यात सत्ता स्थापन झाली. काही काळानंतर ताराबाई यांनी पन्हाळा, विशाळगड पुन्हा जिंकून घेतले आणि 1710 साली कोल्हापूर राज्याचा पन्हाळ्यावरती पाया रचला. त्यामुळे एका स्वतंत्र राज्याची निर्मिती झाली. पन्हाळ्यावर त्यांनी आपले पुत्र शिवाजी दुसरे यांना गादीवर बसून कारभार सुरू केला. पन्हाळ्यावरचा त्यांचा वाडा आजही चांगल्या अवस्थेत आहे. पण हे काही सगळं अलबेल सुरळीत चालणार नव्हतं. 1714 पर्यंत ही स्थिती कायम राहिल्यावर राजाराम महाराजांची दुसरी पत्नी राजसईबाई आणि त्यांचे पुत्र संभाजी दुसरे यांनी अचानक ताराबाईंना बाजूला करून राज्यकारभार हातात घेतला.
ताराबाई आणि शिवाजी दुसरे यांना पन्हाळ्यावर नजरकैदेत ठेवण्यात आले. नजरकैदेतच शिवाजी दुसरे यांचा 1727 साली मृत्यू झाला. त्यानंतर ताराबाई साताऱ्याला शाहू महाराजांच्या आश्रयाला गेल्या. 1731 साली शाहू महाराज आणि कोल्हापूरचे संभाजी दुसरे यांच्यामध्ये वारणेचा तह झाला. वारणा नदीच्या उत्तरेस शाहू महाराज यांचे सातारा संस्थान आणि दक्षिणेस संभाजी यांचे कोल्हापूर संस्थान अशा दोन राजगाद्या तयार झाल्या. साताऱ्यामध्ये शाहू महाराजांनंतर वारस नसल्याचे चित्र स्पष्ट होताच ताराबाई यांनी रामराजे दुसरे हा आपला नातू आहे, म्हणजेच थोरल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा थेट वंशज आहे असे सांगून त्यांना सत्तेवर बसवण्यास शाहू महाराजांना राजी केले. शाहू महाराजांच्या मृत्यूनंतर रामराजे साताऱ्याचा कारभार चालवू लागले. रामराजे काही काळानंतर पेशव्यांच्या सल्ल्यानुसार वागत असल्याचं लक्षात आल्यावर ताराबाई यांनी रामराजाला 1750 साली तो खरा वारसदार नसल्याचं सांगत बाजूला केले आणि कारभार हाती घेतला. पण पेशव्यांनी सैन्यबळाचा वापर केल्यावर पुन्हा कारभार सोडून दिला. 1761 साली ताराबाई यांचा साताऱ्यात मृत्यू झाला. म्हणजे अशा पद्धतीने ज्या ताराबाई यांनी कोल्हापूर संस्थानासाठी अतोनात प्रयत्न केले त्या राणीचा साताऱ्यात मृत्यू झाला. परंतु कोल्हापूर संस्थानात आपला वंश राजगादीवर येण्याऐवजी सातारा संस्थानात आणण्यात त्या सफल झाल्या. ताराबाई यांचे कौतुक जदुनाथ सरकारांनीही करून ठेवले आहे. ताराबाई एक आक्रमक राजकारणी होत्या. त्यांना राजकारण चांगल्या पद्धतीने अवगत होते, म्हणूनच त्या राज्यकारभार करू शकले आणि पेच प्रसंगातून मार्ग काढू शकले. 1777 साली रामराजे यांचा मृत्यू झाला. त्यांनी शाहूराजे दुसरे यांना दत्तक घेतलं. प्रतापसिंह त्यांचे पुत्र होते. 1818 साली मराठा साम्राज्य संपुष्टात आलं, पण साताऱ्यामध्ये प्रतापसिंहांना नव्याने राजपदावर स्थानापन्न करण्यात आलं. 25 सप्टेंबर 1819 मध्ये इंग्रज आणि प्रतापसिंह यांच्यामध्ये करार झाला. सप्टेंबर 1839 मध्ये प्रतापसिंह यांना इंग्रजांनी पदच्युत केले. त्यानंतर ते वाराणसीला जाऊन राहिले. त्यांच्यानंतर त्यांचे भाऊ आप्पासाहेब म्हणजे शहाजीराजे साताऱ्याची सूत्र सांभाळू लागले. त्यांनी 1848 पर्यंत राज्यकारभार सांभाळला. त्यांनी भाऊसाहेब भोसले यांना दत्तक घेतलं होतं, पण इंग्रज सरकारने हे दत्तक विधान नामंजूर केले. पुढे जाऊन 1849 मध्ये सातारा राज्य खालसा झालं. भाऊसाहेबांनी 1862 पर्यंत राज्य सांभाळलं. त्यांनाही अपत्य नसल्यानं पुन्हा एकदा भोसले घराण्यातून राजाराम महाराजांना दत्तक घेण्यात आलं. ते गादीवर बसले. त्यांना दोन पुत्र, शिवाजी आणि प्रतापसिंह. राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर याच प्रतापसिंहांनी कारभार पाहिला. त्यांनाही पुत्र नव्हता. त्यांनी दत्तक घेतलेल्या शाहू महाराजांनी 1925 ते 1960 पर्यंत कारभार सांभाळला. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर संस्थानं खालसा झाली, पण तिसऱ्या शाहू महाराजांची पुढची पिढी तयार झाली. त्यांना चार पुत्र, प्रतापसिंह, विजयसिंह, अभयसिंह आणि शिवाजी. 1960 ते 1978 पर्यंत प्रतापसिंह राजगादीवर होते. 1978 नंतर त्यांचे पुत्र उदयनराजे भोसले गादीवर बसले.
तिकडे संभाजीराजे दुसरे कोल्हापूरचा कारभार पाहत होते. संतती नसल्यामुळे त्यांनी शिवाजी दुसरे यांना दत्तक घेतले होते. हे शिवाजी दुसरे 1762 ते 1813 असे 51 वर्षे कोल्हापूरच्या गादीवर होते. त्यानंतर 1838 पर्यंत संभाजी व शहाजी या दोन भावांनी कोल्हापूरची गादी सांभाळली. त्यानंतर शहाजी यांचे पुत्र शिवाजी तिसरे यांनी 1866 पर्यंत राज्यकारभार केला. त्यांनी राजाराम यांना दत्तक घेतले. या राजाराम महाराजांचा 1870 साली इटलीमध्ये मृत्यू झाला. त्यांनाही पुत्र नसल्यामुळे शिवाजी चौथे यांना दत्तक घेण्यात आले. त्यांचा 1883 साली मृत्यू झाला. शिवाजी चौथे यांच्या मृत्यूनंतर कागलकर घाटगे घराण्यातून यशवंतराव यांना दत्तक घेण्यात आले. तेच राजर्षी शाहू महाराज म्हणून ओळखले जातात. शिक्षण, समाज उपयोगी व्यवस्था, आरोग्य सुविधा या क्षेत्रात त्यांनी केलेलं कार्य इतिहासात अजरामर झाले. राजर्षी शाहू महाराजांचे 1922 साली निधन झाले. त्यांच्यानंतर त्यांचे पुत्र राजाराम महाराज कोल्हापूरच्या गादीवर आले. 1940 पर्यंत त्यांनी कोल्हापूरचा राज्यकारभार सांभाळला. त्यांच्यानंतर 1946 पर्यंत शिवाजी हे कोल्हापूरचे राजे होते. ते साताऱ्याच्या भोसले घराण्यातून दत्तक आले होते. त्यांच्यानंतर देवास संस्थानाच्या पवार घराण्यातून शहाजी दुसरे दत्तक आले. 1983 साली त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर नागपूरकर भोसले घराण्यातून दत्तक आलेले शाहू महाराज दुसरे यांनी पुढील धुरा सांभाळली. शाहू महाराज दुसरे यांचे संभाजीराजे आणि मालोजीराजे हे दोन पुत्र आहेत.